रोक रोक न्यूज संपादक साठे सोलापूर जिल्ह्याची निवड झाली आता तर पक्षी वाढवण्याची तुमची काय भूमिका असणार आहे आज या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हास्तरीय सर्व निवडी झाली आहे आणि त्याचबरोबर सोलापूर जिल्हा जिल्हाध्यक्ष माननीय शणगर साहेब यांनी व ज्येष्ठ बॉडी यांनी माझी सोलापूर जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे मी त्यांचा आधी विरोध करतो माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर एवढी मोठी जबाबदारी दिली तर या जबाबदारीमध्ये मी असं सांगू इच्छितो की सोलापूर जिल्ह्यामध्ये तळागाळापर्यंत मी सक्षम आणि भक्षमाचा खाणी करतो उभा करेन आणि तो काँग्रेस पक्षाचे जे निष्ठ राहून काँग्रेस पक्ष हा दोन हजार एकोणतीसमध्ये महाराष्ट्रामध्ये कसा होईल याचा मी खरीचा वाटा म्हणून प्रयत्न करेन आणण्याचे विरुद्ध भ्रष्टाचाराच्या विरुद्ध सत्याग्रह करेन आणि संपूर्ण वरिष्ठ बॉडी व मायसर तालुका बॉडी यांना विचारात घेऊन मी पुढे पाऊल टाकेल या ठिकाणी चांगले आणि ते माझं इचार या तालुका कार्यकर्णी जाहीर केल्यानंतर जे पदाधिकारी होते त्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या आम्ही ज्या त्या गावावर जाऊनच केलेल्या आहेत आणि इथून पुढं जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपंचायत नगर परिषद ग्रामपंचायत या निवडणुका काँग्रेस पक्ष स्वबळावर लढवणार आहे स्वतंत्र आणि स्वबळावर लढवणार आहे त्यामुळं आता आम्ही संघटना बांधणीचं काम चालू केलेलं आहे आणि संघटना मजबूत करूनच आम्ही आणि सगळ्याला विचारात घेऊन सर्व जाती धर्मातले लोक घेऊन आमच्या पक्षाचा अजेंडाचा आहे की सर्वांना बरोबर येऊनच काम करायचं सबका साथ सबका विकास या पद्धतीनंच आम्ही मायश्राम तालुक्यात ओरड राबवणार आहे निवडणूक आम्ही शोवळा आणि स्वतंत्र लढणार आहोत